नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायचा आहे तवा अंडा मसाला, एकदम बाहेर भेटतो त्याचप्रमाणे करायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तवा गरम झालेला आहे, बटर टाकायचं आहे आपल्याला, तेल टाकायचं आहे थोडंसं, हळद टाकायची आहे थोडीशी, काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. त्यानंतर अंडी ठेवायची आपल्याला. 6 अंडी घेतलेली आहे मी इथे. ह्या पद्धतीने ठेवायची आहे आपल्याला सर्व. तर बघू शकता छान अशी अंडी लावून घेतलेली आहे मी आणि मिनिटभर आपल्याला अशीच ठेवायची आहे. 1 मिनिट झालेले आहे. आता आपल्याला ही अंडी पलटी करून घ्यायची आहे दुसऱ्या साईडने सुद्धा. दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला 1 मिनिटभर ठेवायची आहे. तर अंडी मस्तपैकी पलटी करून घेतली आहे आणि बघू शकता छान एकदम मस्त कोटिंग आलेली आहे. आता 1 मिनिटाभर आपल्याला असंच ठेवायचं आहे आणि नंतर मी अंडी काढून घेणार आहे. तर 1 मिनिट झालेलं आहे, आता आपल्याला अंडी काढून घ्यायची आहे. तर अंडी काढून घेऊया आपण. तर अंडी काढून घेतलेली आहे आणि ह्याच तव्यावर मी तेल टाकलेलं आहे. तेल थोडं जास्तच टाकलेलं आहे, तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही तेलाचा वापर करू शकता. तर 2 मोठे कांदे घेतलेले आहे मी बारीक चिरून, ते आपल्याला यामध्ये घालायचे आहे तेलामध्ये आणि छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तर कांदा पटकन मऊ होण्यासाठी आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ, यामुळे लवकर कांदा आपला मऊ होतो, जास्त वेळही लागत नाही. आणि छान आता हे मिक्स करून घेते मी. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे, मोठी किंवा मीडियम. तर मी गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे. तर कांदा आपला छान मऊ झालेला आहे. आता आपल्याला घालायची अद्रक लसूण पेस्ट घालूया अर्धा चमचभर आणि छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. जर तुम्हाला बटर आवडत असेल तर घाला अंडी फ्राय करताना, नाही घातलं तरीही चालतं. अद्रक लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला टोमॅटो पेस्ट. तर एक टोमॅटो घेतलेला आहे मी आणि आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे, मोठ्या गॅसवरच आपल्याला करून घ्यायचं आहे. छान बाहेर जसा तव्यावर अंडा मसाला मिळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला करायचा आहे. त्यामध्ये थोडंसं बटर घालतात ठेल्यावरचे लोक. पेस्ट चांगली 1-2 मिनटं छान परतून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालूया, 1.5 चमच घेतलेली आहे मी. त्यानंतर रेग्युलर मिरची पावडर घालायची आपल्याला. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट तुम्ही घालू शकता, कमी जास्त जेवढं लागेल तेवढं. धने पावडर घेतलेली आहे 1 चमचभर. हळद घालायची आपल्याला. किचन किंग मसाला घालायचा आहे, गरम मसाला घालायचा आहे. आता आपल्याला हे मसाले छान परतून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला मसाल्यामध्ये.
तर पाणी घालूया आणि छान आपल्याला परतून घ्यायचा आहे मसाला. थोडं थोडं करून पाणी घालणार आहे मी 1-2 वेळेस. छान 1 ते 2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. मीठ घालायचं नाही आपल्याला, मीठ घातलेलं होतं अगोदर आपण कांद्यामध्ये. परत थोडंसं पाणी घालूया आपण यामध्ये आणि छान मिक्स करून घेऊया. तर परत थोडं पाणी घातलेलं मी, आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला 1-2 मिनटं छान मसाला शिजून घ्यायचा आहे परत. तर 1-2 मिनिट झालेली आहे आणि आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचे अंडी. तर अंडी घालूया आपण. तर ह्या पद्धतीने आपल्याला अंडी ठेवायची आहे एक एक, असे छान जसे ठेल्यावर ठेवतात लोक त्याचप्रमाणे आपल्याला ठेवायचे आहेत. आणि खूप टेस्टी होतं हे, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे मी. 1 ते 2 मिनटं आपल्याला असंच ठेवायचे आहेत अंडी. तर 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण अंडी पलटी करून घेणार आहोत. ह्या पद्धतीने पलटी करायची आहेत आपल्याला सर्व अंडी. छान मसाला लागलेला आहे अंडीला, बघू शकता तुम्ही. तर ह्याच पद्धतीने मी सर्व पलटी करून घेते. तर मस्त तवा अंडा मसाला जबरदस्त आपल्या इथे रेडी झालेला आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी अंड्याला कोटिंग आलेली आहे मसाल्याची. तर कसा झाला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्ही हा अंडा मसाला पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतो. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.